नमस्कार, स्वागत आहे आपले PetPooja आपल्या रेसिपी चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत कुरकुरीत खमंग तळलेला जाड पोह्यांचा लसुणी चिवडा, अगदी घरच्या घरी मार्केटसारखा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक किलो जाड पोहे घेतले, जे आपण कांदे पोहे बनवण्यासाठी वापरतो तेच पोहे आहेत. यालाच दगडी पोहे असे म्हणतात. एक किलो पोह्यांसाठी इथं बघा मी शंभर ग्रॅम मक्याचे पोहे घेतले आहेत. एक वाटी शेंगदाणा घेतला, एक वाटी फुटाण्याची फिकी डाळ घेतली आहे, उभे चिरलेले पातळ खोबऱ्याचे काप घेतले आवडीप्रमाणे, कढीपत्ता, दहा ते बारा मिरचीचे तुकडे, अर्धी वाटी कुटलेला लसूण, दहा बारा काजूचे काप. चिवड्यासाठी लागणारा चटपटीत मसाला आपण तयार करून घेऊयात. यासाठी बघा मी इथं दोन चमचे बडीशेप घेतली, ड्राय रोस्ट करून घेतली आहे. एक चमचा चाट मसाला, दोन चमचे पिठी साखर, एक चमचा तिखट, एक चमचा हळद, दोन चमचे साधारण चवीपुरता मीठ घ्यायचं आहे आणि गरम मसाला एक चमचा घेतला आहे. आता आपण हे सगळं सामग्री मिक्सरमधनं बारीक करून घेऊयात. याप्रमाणे बघा सर्व सामग्री मी मिक्सरमधनं बारीक करून घेतली आहे. सर्वात आधी कढईत तेल तापायला ठेवून घेऊया. आता पोहे तळताना तेल अगदी कडकडीत गरम करायचं आणि मगच आपण पोहे त्याच्यात टाकायचे. आता पोहे टाकताना ते स्प्रेड करून टाका, डायरेक्ट एका ठिकाणी टाकायचे नाही, नाहीतर पोहे वरती तरंगत नाहीत आणि कडक होतात. तर बघा टाकल्याबरोबरच आपले पोहे वरती आले. तर आता ते व्यवस्थित निथळून एका भांड्यात काढून घेते. अशाच प्रकारे पोहे थोडे थोडे तळून घेते आणि पोहे आपल्याला दोन बॅचमध्ये तळायचे, ते पुढे मी सांगणारच आहे पुढे काय करायचं ते. पोहे गरम आहेत तोपर्यंतच हळद आणि मसाला लावून घेते. याच्याने काय होतंय, पोहे गरम असल्यामुळे मसाला अगदी व्यवस्थित चिटकून राहतो. बघा त्याचप्रमाणे मी पोहे सर्व तळून घेतलेले आहे. आता पोहे गरम आहेत तोवरच मी राहिलेला मसालाही लावून व्यवस्थित मिक्स करून घेते. पोहे मिक्स करताना मात्र अगदी हलक्या हाताने मिक्स करा. तळल्यानंतर पोहे अगदी नाजूक आणि कुरकुरीत झालेले असतात, त्यामुळे बऱ्याचदा चुऱ्या होण्याची शक्यता असते. पोहे तळताना गॅस फास्टच ठेवायचा, याच्याने पोहे अगदी कुरकुरीत तळल्या जातात. आता बघा फास्ट आपला गॅस आहे, सध्याच तेलात आपण मक्याचे पोहे तळून घ्या. टाकल्याबरोबर लगेच काढायचे पोहे, जास्त तळायचे नाहीत, नाहीतर ते लाल होतील. रंग आपल्याला बदलू द्यायचा नाही आहे पोह्यांचा. बघा याप्रमाणे पोहे आपले तळून झालेत.
आपण सुरुवातीला पोहे तळून घेतले, ते डायरेक्ट तेलात तळले, त्यामुळे बऱ्याचदा काय होतं, पोह्यांना थोडी पावडर असते. आपण कितीही चाळलेलं असलं तरी पोह्यांना थोडी पावडर असते, त्यामुळे तेल आपलं थोडं काळपट होतं. शेंगदाणे तळताना गॅस कमी करायचा आणि मगच शेंगदाणे तळायला टाकायचे. आता हे शेंगदाणे मंद आचेवर अगदी हलवत व्यवस्थित तळून घेऊयात. हे अगदी खमंग तळायचे आहेत. बघा, हे अशा प्रकारे फुटले म्हणजे शेंगदाणे समजायचे अगदी खमंग तळल्या गेले आहेत. आता यातले तेल व्यवस्थित निथळून मग शेंगदाणे आपण तेलातलं बाहेर काढून घेऊयात. आता यानंतर तळणार आहोत फुटाण्याच्या फिक्या डाळ्या. आता फुटाण्याच्या फिक्या डाळ्या तळताना गॅस कमीच ठेवायचा आणि त्यांना जास्त तळू द्यायचं नाही. डाळ जास्त तळल्या गेली तर त्या कडक होतात. डाळ्या न तळता तुम्ही डायरेक्ट चिवड्यातही टाकू शकता, कारण त्या ऑलरेडी भाजलेल्या असतात. आता पटकन डाळ्या काढून घेऊयात. आता आपण तळणार आहोत खोबरं. तर खोबऱ्याचे मी उभे काप करून घेतले आणि याला आपल्याला बदामी रंग येईपर्यंत तळायचे आहे. आता एक खास टिप्स सांगते, ज्यावेळेस तुम्ही खोबऱ्याचे काप कराल ते अगदी पातळ आकाराने कट करून घ्या, यामुळे चिवडा खाताना अगदी कुरकुरीत व खमंग लागेल. याचप्रमाणे कढीपत्ताही तळून घेते. कढीपत्ता आपल्याला अगदी कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता चिवड्यामध्ये जरूर वापरा, याच्याने चिवड्याला अगदी खमंग वास व चव येते. आता मिरची तळून घेऊयात. आता मिरचीचे मी ते पाच सहा मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे तळून घ्या. मिरची अगदी आपल्याला पांढरी होईपर्यंत तळायची आहे. मिरची जर कमी तळल्या गेली तर चिवडा नरम पडण्याची शक्यता असतो. आता मिरचीतलं तेल व्यवस्थित निथळून काढून घेते. आता काजूचे काप तळून घेऊयात. तर काजू ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही टाका, अन्यथा स्किपही करू शकता. काजू आपल्याला पटकन काढायचे, त्यांचा अजिबात रंग बदलू द्यायचा नाही. आता लसूण तळताना खास टिप सांगते. लसूण डायरेक्ट कढईत न तळता एका पॅनमध्ये कमी तेलात तळून घेते आणि लसणाची टेस्ट अगदी स्ट्रॉंग राहते. आता तळलेला लसूण मी एका प्लेटमध्ये काढून हवेशीर ठेवते. आता तळलेली सर्व सामग्री आपण पोह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता पोहे मिक्स करण्यासाठी मी मोठं भांडं वापरलेलं आहे. आता या खणखणीत आवाजाने तुम्हाला कळलं असेल की चिवडा अगदी कुरकुरीत तळला गेलेला आहे. बघा, आपण जो चटपटीत मसाला केला आहे मी आता या पोह्यामध्ये मिक्स करून घेते. मसाला तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता, तिखट किंवा. आता बघा, तळलेला लसूण आपला अगदी कुरकुरीत झालेला आहे आणि तो आता मी मिक्स करून घेते. आता चिवडा मिक्स करताना एक खास ट्रिक सांगते. आपण हाताच्या साहाय्याने चिवडा मिक्स केला तर त्याचा चुरा होण्याची शक्यता असते. यासाठी मी दोन प्लेटींचा उपयोग केला आहे. याच्याने चिवडा अगदी व्यवस्थित मिक्स होतो आणि चुराही होत नाही. आता बघू शकता, चिवडा आपला अगदी कुरकुरीत तळला गेलेला आहे. आवाजाने तुम्हाला कळलेच असेल, बिलकुल तेलकट नाही किंवा काहीच नाही. लाईक करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.